हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. आणि आता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी कुर्ती घेतलेली आहे, रेडीमेड कुर्ती. त्याला आपल्याला स्लीव्ज लावायची आहे, त्याचबरोबर फिटिंग सुद्धा करायची आहे. आता ही जी काही कुर्ती आहे तर ही नवीन पॅटर्नची निघलेली आहे, ज्याचा शोल्डर वेगळ्या पद्धतीचा आहे, जिथे नॉट असतात बघा बांधायला, त्या टाईपमध्ये आहे. तर अशा वेळेस मग बाही कशी कटिंग करावी, बऱ्याचदा कट बाही आपल्याला पुरत सुद्धा नसते. तर मग मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज सांगणार आहे. तर माझ्या घरातली बऱ्यापैकी कामे करून झालेली आहे. सो म्हटलं चला आता बरेच दिवस झाले, म्हणजे ही जी काही कुर्ती आहे तर ही दिवाळीला मम्मीने मला घेतली होती, पण त्याला स्लीव्ज लावल्या नाही, फिटिंग केली नाही, त्यामुळे ती घातली पण गेली नव्हती. सो म्हटलं चला मग आज त्याला स्लीव्ज लावून घेऊयात, म्हणजे कधीतरी ती घालता येईल, कारण की जर फिटिंग वगैरे नसली तर ते लवकर घालणं होणार नाही आणि अशीच पडेल. तर बघा मॅचिंग धागा, तर इथे मी व्हाईट कलरचा धागा घेतलेला आहे. तर बॉबिन पण भरून घेतली आणि धागा सुद्धा इथे ओवून घेते. आता तुम्ही म्हणाल व्हाईट का, कारण हा मल्टी कलरचा आहे, त्यामध्ये बराचसा व्हाईट आहे आणि ऍक्च्युली आधी सुद्धा स्टिचिंग करताना व्हाईट धागा यूज केलेला आहे. सो त्यामुळे मग मी इथे व्हाईट दोरा घेते. ठीक आहे. तर बघा सगळ्यात आधी मी तुम्हाला शोल्डर दाखवते. बघा ह्या पद्धतीने ते कट असतं बघा, फक्त एका साईडने थोडंसं जॉईंट आहे आणि गळ्याच्या साईडने त्याला नॉट आहे बांधण्यासाठी. तर हे जरा नवीनच कुर्ती निघालेली आहे आणि बऱ्याचशा कमेंट्स होत्या की जर का अशी कुर्ती असेल तर त्याला बाही कशी लावायची, त्याचबरोबर याची बाही सुद्धा बऱ्याचदा पुरत नसते. तर बघूयात आता याची कशी आहे कशी नाही बाही. मी तर अजून ओपन केलेली नाहीये, I think याची पण पुरणार नाही असं मला वाटतंय, पण ठीक आहे. सगळ्यात आधी आता मी ती कट करून काढून घेते इथे. तर बघा ते डबल फोल्ड करून तिथे पाच नंबरची टीप मारून जॉईन करून दिलेली होती. तर ती खूपच छोटी आहे, तर ती पुरेल असं तरी मला वाटत नाहीये, पण ठीक आहे चला आता ऍडजस्ट करून मी ते कटिंग करून घेते. तर बघा मग इथे आता मी ही बाही ऍक्च्युली ह्या पद्धतीने सरळ करते आणि ती बघते की किती लांबीची आहे. तर तुम्हाला जेवढी बाही हवी असेल त्यापेक्षा ऍक्च्युली अशा पद्धतीची जर बाही असेल तर बाही लांबीपेक्षा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, कारण अर्धा इंच वरती आणि अर्धा इंच खाली आपलं जात असतं त्यामुळे. ठीक आहे. तर इथे सुद्धा आता मी खरं तर मला थोडी बाही मोठी घ्यायची आहे, पण ही पुरणार नाहीये, आपल्याला इथे जॉईंट द्यावा लागणार आहे. त्यामुळे मग खालची पट्टी मी जेवढी मला जॉईंटसाठी लागणार आहे तर तेवढी कट करून घेते, म्हणजे दोन्ही साईडला जॉईंट देता येईल असं. तर बघा मग अंदाजे एक ते दीड इंचाची पट्टी मी खालच्या साईडने कट केली, सरळ पट्टी, जेणेकरून ती जॉईन करायला मला सोपं जावं यासाठी. आणि ही स्लीव्ज पण बघा व्यवस्थित एकसारखी कट करून घेतलेली आहे, जसा बाहीचा शेप असतो ना तर तसा इथे दिलेला आहे. आता मी म्हटल्याप्रमाणे ही स्लीव्ज तर आपल्याला पुरणार नाही, त्यामुळे इथे आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. एकदा मी दंडघेर सुद्धा मोजून घेतला तर म्हटल्याप्रमाणे तो कमीच पडत होता. पण बघा इथे सेंटरपासून मग काय करायचं, जेवढी बाही दिलेली आहे ती पुरत आहे की नाही तर ते चेक करायचं आणि पुरत नसेल तर किती इंचाचा जॉईंट द्यायचा आहे तर ते सुद्धा चेक करून घ्यायचं. तर मी सुद्धा ते चेक करून घेतलेलं आहे. प्रत्येकाच्या बाही लांबीवर ते डिपेंड असतं, पण तरी सुद्धा सांगते की रेडीमेड जर का बाही असेल तर शक्यतो त्याला जॉईंट आपल्याला द्यावाच लागतो, नाहीतर मग आपली बाही ही पुरतच नसते. तर बघा मग बाही सरळ आणि ज्या कपड्याचा आपल्याला जॉईंट द्यायचा आहे तर तो कपडा उलटा ठेवला, टीप मारून घेतली, पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आणि सरळ ठेवून पुन्हा एक दाबटीप देऊन घ्यायचं, जेणेकरून कुठे जॉईंट आहे हे लक्षात येत नाही आणि फिनिशिंग सुद्धा एकदम छान प्रॉपर येते आणि तिथून खराब सुद्धा होत नाही यासाठी. तर बघा बाहीला जॉईंट देताना आपल्याला नेहमी दोन्ही साईडनी जॉईंट द्यायचा असतो, एकाच साईडने आपण देऊ शकत नाही. आणि खालच्या साईडनी कसं ना कर्व शेप असतो तर खालचा पार्ट आपला जरा कमी असतो, त्यामुळे मी जो काही एक्स्ट्राचा कपडा कट केला होता तर तो इथे पुरून जात आहे. तर सेम ह्याच पद्धतीने मग दुसऱ्या साईडला पण आपण केलेला आहे. तर बघा ही एक साईडची बाही आपली एकदम प्रॉपर अशी व्यवस्थित जॉईंट देऊन रेडी झाली. आता सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची स्लीव्ह सुद्धा इथे जॉईंट देऊन तयार करून घेऊयात, म्हणजे आपल्याला ती जोडायला सोपी जाईल. त्याचबरोबर ज्यावेळेस रेडीमेड कुर्ती असते, आता ह्या कुर्तीचा तर शोल्डरच वेगळा आहे, पण त्याचबरोबर रेग्युलर कुर्ती जरी असली आपला टॉप वगैरे रेडीमेड तर त्याला बाही लावण्यासाठी म्हणजे आपण जसं ब्लाऊज स्टिच करतो किंवा जेव्हा ड्रेस स्टिच करतो तर त्या पद्धतीने लावायचं नसतं. आपल्याला जे काही आपली कुर्ती आहे तर ती सरळ ठेवून त्याच्या आतमध्ये बाहीचा पार्ट टाकून सरळच आणि मग जो काही आपल्या मुंड्याला शेप दिलेला असतो पट्टी लावल्याचा तर बरोबर त्याच लेवलमध्ये आपल्याला टीप मारायची असते. तर हे तुम्हाला मी पुढे व्यवस्थित म्हणजे स्टिच करताना दिसेलच, पण हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे त्यामुळे सांगते. त्याचबरोबर आता ही कुर्ती रेडी झाल्यानंतर बऱ्याचशा कमेंट्स असतात की बाही जोडण्याची किंवा बाही लावून घ्यायची आणि फिटिंगची किती शिलाई घ्यायची, तर ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेल. पण त्याआधी बघा आता दोन्ही बाहींना जॉईंट झाल्यानंतर खालच्या साईडला आपल्याला फोल्ड करून एक टीप टाकून घ्यायची आहे फिनिशिंगसाठी प्रॉपर. तर मी म्हटलंच होतं बघा की अर्धा इंच खाली लागणार आहे आणि अर्धा इंच आपल्याला वरती लागणार आहे, त्याला तर आपल्याकडे काहीही ऑप्शन नाहीये, आपल्याला तिथे टीप मारावीच लागणार आहे. तर बघा लगेच कंटिन्यू दुसऱ्या साईडने सुद्धा फोल्ड करून मी इथे टीप टाकून घेते, म्हणजे ते व्यवस्थित एकाच लेवलमध्ये एकसारख्या लागल्या जाव्या यासाठी हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग फायनली आता आपल्या इथे दोन्ही पण स्लीव्स व्यवस्थित रेडी होत आलेले आहे, म्हणजे खालतून सुद्धा टीप मारून प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेले आहे. त्याचबरोबर त्याला जो जॉईंट द्यायचा होता तर ते सुद्धा इथे रेडी झालेलं आहे. ठीक आहे, धागे वगैरे कट करून परफेक्ट अशा ह्या दोन्ही पण स्लीव्ज आपण रेडी करून घेतल्या. ते इथपर्यंत नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल तर तुम्ही सुद्धा सेम ह्याच पद्धतीने स्लीव्ज आधी रेडी करायच्या जॉईंट देऊ. ठीक आहे, आता ह्या कशा लावायच्या तर ते पुढे आता आपण बघूयात. तर बघा सगळ्यात आधी त्याचं सेंटरला मार्किंग करायची आहे आपल्याला.
तर दोन्ही स्लीव्ह जर का वर खाली वगैरे असतील तर त्या एकदा चेक करून घ्यायच्या. तर बघा, इकडची स्लीव्ह इकडच्या साईडला ठेवली, सेंटरची मार्किंग केली, दुसऱ्या साईडची स्लीव्ह दुसऱ्या साईडला ठेवायची आणि गोलाकार शेप नेहमी पुढे येत असतो, तर हा पॉईंटचा थोडासा म्हणजे विचार करूनच आपल्याला ते करायचं आहे. आता जोडण्यासाठी बघा, इथून आर्म होल आपला जिथे जॉईंट असतो तर तिथून आपल्याला शिलाई ओपन करायची असते. तर बघा, मी इथे स्टिच ओपनरने थोडीशी ओपन करून घेतलेली आहे, तरच आपल्याला स्लीव्ह व्यवस्थित लावता येतील, नाही तर लावता येत नाही. आता ते ओपन केल्यानंतर बघा, याचा जो काही आपला शोल्डरचा मध्य आणि याचा मध्य जे दोन्हीचा सेंटर बघा ह्या पद्धतीने लावून चेक करायचं की बाही आपल्याला व्यवस्थित पुरत आहे की नाही, कारण की आपण जॉईंट तर दिलेलंच आहे पण तरी सुद्धा ते व्यवस्थित पूर्ण गरजेचं आहे. मग बघा ह्या पद्धतीने ठेवायचं आहे. बाही बरोबर तर मुंड्याच्या खाली आपण ठेवलेली आहे आणि जी टीप आहे ना तर तेवढं बरोबर एकसारखं मार्जिन पकडायचं आहे. जी टीप आपली कुर्तीला लागलेली आहे ती तर ते अर्ध्या इंचाची तर होतेच, ठीक आहे. आणि एकदम व्यवस्थित एकसारखं पकडायचं आहे, कारण की आतल्या साईडने किती मार्जिन येत आहे हे आपल्या लक्षात येत नसतं, त्यामुळे ते व्यवस्थित चेक करत करायचं आहे, ठीक आहे. तर बघा, आपल्याला व्यवस्थित काटोकाट इथे बाही ही पुरलेली आहे आणि आपण जॉईंट दिला होता म्हणून, नाहीतर ती पुरलीच नसती, ठीक आहे. तर बघा, ह्या पद्धतीने ही बाही जोडल्या गेल्यानंतर टीप मारलेली आहे आपण बघा. आता त्याच्या जवळून सुद्धा एक टीप मारायची आहे, म्हणजे ती एकदम पॅक होईल, वरती तरंगणार नाही, ठीक आहे. म्हणजे जशी दाब टीप देतो ना तशी आधीची टीप मारली जी ऑलरेडी कुर्तीला असते बरोबर त्याच लेवलमध्ये, त्याच्यानंतर एकदम जवळून मारायची आहे, म्हणजे ती पॅक होते, वरती तरंगला वगैरे नाही आणि फिनिशिंग सुद्धा व्यवस्थित यावी, ते दिसायला पण छान दिसलं पाहिजे ना यासाठी. तर बघा, मग एक साईडचे स्लीव्ह आपण एकदम प्रॉपर परफेक्ट अशी लावून घेतलेली आहे. धागे वगैरे मी कट करते. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची सुद्धा इथे जी काही स्लीव्ह आहेत तर ती आपण लावून घेऊयात. तर ती सुद्धा बरोबर सेंटरला एकदा चेक करून घ्यायची, म्हणजे कसं कमी वगैरे पडायला नको यासाठी. जर असेल तर मग थोडंसं पुन्हा आपण जॉईंट देऊयात. तर बघा, इथून सुरुवात केली मी म्हटल्याप्रमाणे बरोबर आपली कुर्ती पण सरळ असते आणि मुंड्याच्या खाली आपण बाही जोडतो, म्हणजे रेडीमेड कुर्तीसाठी. आणि आता इथे जोडताना ना जिथे जॉईंट आहे बरोबर पट्टी एक्स्ट्राची तर तिथपर्यंत सेंटरपर्यंत, कारण सेंटरला ओपन आहे ना त्यामुळे ते जॉईंट केलेली आहे बाही हे तिथून दिसायला नकोय जिथून ओपन आहे, त्यामुळे बरोबर एकसारखं त्या पट्टीच्याच शेपमध्ये तिथे मार्जिन आपल्याला ठेवून ही बाही इथे जोडून घ्यायची आहे, ठीक आहे. तर बघा, मग इकडच्या साईडची सुद्धा एकदम प्रॉपर व्यवस्थित बाही आपण जोडलेली आहे. मी पुन्हा सांगते मार्जिन किती आहे हे लक्षात येत नाही, त्यामुळे अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक आपण मार्जिन पकडून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर बघा, मग इथे सुद्धा दाबटीप देऊन आता घेऊयात, म्हणजे ते प्रॉपर असं रेडी होईल. आता एक्स्ट्राचा इकडच्या साईडला आलं होतं बघा थोडंसं, तर ते आपण कट करून घेतलं. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या स्लीव्ह आपल्या इथे लावून झालेल्या आहे. गळ्याच्या साईडला किंचितसं शिलाई उसवलेली होती, तर म्हटलं चला आता स्लीव्ह लावले आणि ते दिसलंच आहे तर लगेच टिप मारून घेते, नाहीतर राहिलं की तसंच राहून जाईल आणि मग पुन्हा होणार सुद्धा नाही.
ठीक आहे. तर बघा मग आता ही कुर्ती म्हणजे बाही लावून झालेली आहे. आता याला आपल्याला फिटिंग टाकायची आहे. तर फिटिंगचा मुंडा जेवढा असेल ना तर त्याची मार्किंग करायची. त्याचबरोबर तुमची जी काही चेस्ट साईज असेल त्यामध्ये तीन इंच लुझिंग ऍड करायचं असतं. तर इथे बत्तीस आहे, तर बत्तीस मध्ये मी तीन इंच म्हणजे बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस होते आणि पस्तीसचा निम्मा म्हणजे सतरा दुने चौतीस आणि ते हाफ हाफ म्हणजे साडेसतराला आपल्याला इथे मार्किंग करायची आहे. त्याचबरोबर तुमचा जेवढा दंडघेर असेल तर ते आता इथे मला दंडघेर एकदम लूज मध्ये पाहिजे नाही, पण तरी सुद्धा याला मार्जिन नाहीच आहे, त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं कडेनेच आता मी टीप मारणार आहे, कारण की याचा मुंडा पण बऱ्यापैकी कमीच आहे, कारण मला थोडं लूज लागत असतं पण इथे तसं नाहीये. आणि स्लीवलेस मला म्हणजे हा यूज करायचा नव्हता कारण त्याचं शोल्डर तर ओपन होतं पण खूप छोटं होतं. जर बऱ्यापैकी जर ब्रॉड असलं तर मग मी यूज करते, पण याचं खूप कमी होतं त्यामुळे मला तरी ते कम्फर्टेबल वाटत नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला मेगा स्लीव्ज काही ना आपण छोट्याशा इथे लावून घेऊयात. आणि त्यानंतर कमरेचं सुद्धा निम्म घ्यायचं आहे. तर कमरेचं अठ्ठावीस होतं त्यामध्ये तीन इंच लुझिंग ऍड करायची, म्हणजे चेस्ट साईज आणि कमर दोन्हीमध्ये तीन तीन करायचं ऍड आणि त्यानंतर मग जेवढं ऍड करून होईल त्याचं निम्माची मार्किंग करायची. ठीक आहे. आणि बघा ह्या पद्धतीने आता मग आपण ते पॉईंट जॉईन करून इथे फिटिंगची टीप मारून घेत आहोत. ठीक आहे. तर फिटिंगची टीप झाल्यावर त्याच्या शेजारी अजून एक एक्स्ट्राची टीप मारून ठेवायची, म्हणजे तुमचं जरी कुर्ती असेल तरी सुद्धा किंवा कस्टमरची जरी असेल तरी सुद्धा, जेणेकरून कस्टमरला जर परत वाटतं तर ते उसवू शकतात, त्यांना पुन्हा छोट्या छोट्या कामासाठी तुमच्याकडे येण्याची गरज पडणार नाही आणि त्यामुळे मग तू त्यांना असं वाटेल की तुम्ही परफेक्ट आणि छान काम करतात. तर बघा मी म्हटल्याप्रमाणे दंडघेर आपण खूपच कमी म्हणजे जेवढं होतं ना तेवढंच इथे घेतलेलं आहे, कारण त्याला मार्जिन तर नाहीच, मला अजून थोडंसं अर्धा इंच लुझिंग ठेवायचा होता, बट असो आता काही ऑप्शन नाहीये, त्यामुळे मग मी जेवढं शक्य होतं तेवढं इथे कडेने टीप मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राची एक टीप सुद्धा मारलेली आहे. तर अशा पद्धतीने कुर्तीला पूर्ण फिटिंग टाकून झालेली आहे आणि फायनली आपण कुर्तीला बाही सहित म्हणजे बाही पण जोडलेली आहे आणि इथे फिटिंग सुद्धा टाकून घेतलेली आहे. I hope so तुमच्या लक्षात आलं असेल की जर का ह्या पद्धतीचा शोल्डर असेल तर बाही कमी पण असेल तर ती कशी जॉईंट द्यायची, त्याचबरोबर ती कशा पद्धतीने कटिंग करून ऍडजस्ट करायची, ती कशी जोडायची, मुंडा कसा मोजायचा, फिटिंग कशी टाकायची, तर हे अतिशय सविस्तर मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता महत्त्वाचा पॉईंट आहे बाही जोडण्याचे आणि फिटिंगचे किती रुपये घ्यायचे. तर बघा बाही जोडण्याचे तीस रुपये आणि फिटिंगचे तीस असं टोटल तुम्ही साठ रुपये घेऊ शकता. आणि जर तुमच्या एरियामध्ये कमी थोडीशी शिलाई रेट असेल तर मग तुम्ही पंचवीस पंचवीस असं पन्नास पण घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे पन्नास ते साठ रुपये तुम्ही इथे एक कुर्तीला बाही आणि फिटिंग करण्यासाठी करू शकता. जर का तुमच्या म्हणजे एखाद्याचं असतं ना थ्री फोर स्लीव जर असेल तर फक्त फिटिंग करायची असेल तर अशा वेळेस फक्त तीस रुपये घ्यायचे, किंवा फिटिंग बरोबर असेल तुम्हाला फक्त बाही जोडायची असेल तरी सुद्धा तुम्ही तीस घ्यायचे आणि दोन्ही करायचं असेल तर साठ रुपये घ्यायचे. ठीक आहे, तर I hope so तुमच्या लक्षात आलं असेल की शिलाई कशी घ्यावी, बाहीची कटिंग कशी करावी, जॉईन कसं करावं आणि फिटिंग कशी टाकावी, ते सुद्धा आता नवीन निघलेलं शोल्डर जर असेल कुर्तीला तर त्या पद्धतीने. ठीक आहे, तर अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.